हातात हातात मोठी फोड दे की, मोठी फोड दे की.
इधर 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 सोना मोबाईल दिसला
मोबाईल पाहिजे ना आता, आता मोबाईल पाहिजे.
एक इधर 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 हे खा हे खा बाबा हे खा.
मोबाईल बघ की, मोबाईलच पाहिजे तिला आता. बघ मोबाईलकडे कशी बघती.
अगं टीव्ही जर लावला तर पोरगी टीव्ही मोरच बघत टीव्हीला तो.
<laughs> पोरीला पाठवते की माझ्या व्हिडिओ. हा हा हा, कोण खाते कोण खाते?
हा, कसं लागतंय कसं लागतंय?
हो घातलं की त्यांनी मोठं बघा.
कसे कसे कसे
नाही नाही कसं लागतंय?
कसे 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 लागते हर्षू, कसे लागते कसे लागते?
तिथं फोडी आपण इधर असं धर, हे सर.
ए चाकू बघ पहिला हातला हातातला तुझ्या.
हां हां बघ होतून बघ, इकडे इकडं असं.
<laughs>
हां
ओके ह्यांनी पण धर. हे बघ हे हात हे हात.
एका कोपऱ्यानेच खायचंय तिला.
इधर हे बारक इधर इधर. हां इधर
तोडून खाईन ते, तोडून खाईन इथं इथं ते तोडीत असते.
धर खा आता. हां खा.
गुबया खाते गुबया.
<laughs> कसं लागतं बिलो? कसं लागतं? चांगलं खायला.
मस्त मस्त आ मस्त मस्त आ मस्त मस्त लय मस्त लय भारी. तो चाटून खाती चाटून खाती सगळ्यांकडे बघती, चाटून खाती सगळ्यांकडे बघती.
नाही रडले तुम्ही सर्दी सर्दी पशी असाल सर्दी पशी नाही लय रडले.
<laughs>
भारी लागते वे, भारी लागते.
कसं लागतंय?
हो हो हो. थोडा वेळ देऊच नको भैया, अजिबात हात लावू नको त्याला.
हा
थांब जरा, काय करते बघूया आपण.
पाहिजे अजून अजून पाहिजेत.
जेब किती
धर.
तो पाहिजे. हात हात लांबून घेती. केवढा हिचा नखरा आहे बघ ना, केवढं नाटक आहे.
हा
ए हर्षू, ए हर्षू नाही खायचं. आणि इकडं आणि इकडं दे.
मागं त्या घे घेतलं.
काय पाहिजे? काय काय पाहिजे? काय पाहिजे? ही नाही पाहिजे बाबा, नाही घ्यायचं. नाही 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 नको
रड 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 मटन रड.
जाग चालत जा ना, चालत जा
आपल्याला, नको आपल्याला, नको नको हा नको बाई, नको बाई, नसतं खायचं बाई.
जा. जाऊ दे खालचं घे एवढं मोठं.
इधर मोठं मोठं धर, मोठं धर.
घे घे मोठं. हा दोन हाताने पकडते, खाते ते, खाते अजून खाते वय.
धर.
एवढं मोठं तोंड लावलं. घे म्हणा तो तुला बारक घेऊन टाक.
काय आणि काय म्हणावा हा काय काळात ना जर दुष्काळ नाही पडलेला, लय पाऊस पडलेला तुझ्या जन्माच्या टायमाला.
बकी बारक मी घेतले तर ते मोठे. त्योक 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 त्योक. हाय का चित्त सगळं कलिंगडवरच आहे.
जेपताय का बघ
चल धर घे. हात हातात धर, हातात धर, हातात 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 धर हातामध्ये. हा झेपते.
ते जेपत असला तुझं उजत आहे का
बर धर बाई तुझं. हा घे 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 बाई तुझं, घे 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 बाई तुझं खा. किती नाजूक धरते, किती नाजूक खाते, काय कौतुक सांगावं.
हो बाय. हा
हर्षू यो बाळ आहे. हर्षू बाळ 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 कोण बाल आहे याच्यात?
पिल्लू हे बघ मोबाईल बघ.
याच्यात कोण बाल आहे? कलिंगड मागते आमचं बाल, आमचे बाल कडिंगल मागते, कडिंगल मागते, कडिंगल. मला चार. आ आ आ आ आ आ आ
बळा तरी
बघा नाही सुद्धा माझ्याकडे आता. दे ना मला, मला दे ना, मला दे ना.
शोना ठीक आहे तुला दिग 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 अगं घे घे आपलं घे घे.
आ आ घे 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 तुझं, घे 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 घे. थांब थांब ग, इथं कलिंगड आणि भरलेलं आहे ग.
संपलं.
भांडती ती, भांडती ती. नाव सांगती.
नाव सांगते तुला माझं. नाही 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 नाही, खा खा खा. मी थोडं खाते की, थोडं थोडस. खा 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 खा. एक थोडा, एकच घास मला खाऊ द्या, एकच. लय गोड लागते हर्षूचं उष्ट आहे म्हणून लय गोड लागते, लय गोड आहे, लय गोड आहे. थोडं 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 थोडं. मी ना आत्ते आहे, मी कोण आहे? मला दे म्हणलं की द्यायचं. वरडती केवढी. मी मला दे म्हणलं की द्यायचं असं. तू तुला नाव सांगती, तुला नाव सांगती खाती माझं म्हणून.
आतू किती वय तुझं? किती वय आतू? होय आतू किती वय तुझं? हा आता असा लाड नाही. तुम्ही जा नाही तुम्हाला आतू मला खायला. आता ती खायला लागली.
वरडती केवढी, कणून वरडती एकदम घेती माझं म्हणून. मम्मी पोरगी मला तर मोठी झाल्या येऊन देईन कराय का म्हणे, तू तिकडूनच जा म्हणे, रडवती तुम्हाला.
इकडं असं इकडं असं इकडं
बघितलं का? बघ बघ कसं कालवा
केवढी वरडती.
उलट धरती, उलट धरती ती.
करते.
योग आता तिकडून खायला लागली.
इकडून काय, इकडून इकडून थांब. असं असं बुर.
तिला विश्वास आहे का बघ की गेला आता. द्या आज पहिलं मला, मला द्या. ही आहे, ही छान आहे का?
माझ्याकडे आहे, ती टाकून दे. ही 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 का ती टाकून दे.
पाय काहीतरी तोंडात घालाय मिळून झालं. असं नाही हर्षू, असं खायचं असं. कुणीकडनं बी दिलं तर घाबरेल की एखादं. खा हागरी कुणीकडची.
मला दे, मला दे, मला दे, मला दे, दे, मला दे, मला दे.
दम देते आम्हाला. कोण म्हणाव, कोण तू, कोण बाप्पा, कोण तू? मला कलिंगड खाऊ दे. चावती बोट घातल्या तोंडात. गिळ गिळ गिळ, तशीच गिळ.
आता काढलं का?
नाही काढून बोट बी घालून नाही दिली तिने मला.
दाखव दाखव पिलू, दाखव दाखव काय शी.
उठली.
चांगलं चालू आहे, मस्त कार्यक्रम चालू आहे.
काय झालं? इकडे बघ, इकडे बघ, काय झालं?
चुप, एकदम चुप. सारखी रडती, तुलाच वरडती का मी? चुप, अजिबात आवाज करायचा नाही. चुप. तुला नाही वरडली मी, मम्मीला वरडली तुझ्या, तुझ्या मम्मीला वरडती मी. चुप. मम्मीला मम्मीला मम्मीला. चुप चुप, एकदम चुप. वरडती वरडती नुसती. कोण वरडती?
आता चेपायचं
<laughs> चहाच्या पातेल्याकडे बघते आता. कोण वरडती का? हर्षू वरडती. काय काय खाऊ काय काय घेऊ कन्फ्युज झाली नुसती. हा हा अजून एकदा वरडू का? चुप, एकदम चुप. <laughs> तुला नाही नाही तुला नाही, मम्माला मम्माला तुझ्या तुझ्या मम्मीला ओरडली मी. <laughs> चहा बघितला की फेकून दिला कलिंगड.
बघितलं काय का बघितलं
काय काय काय
<laughs> चहा बघून कलिंगड फेकून दिलं तो. हा पेला दाखव, पेला दाखव ना.
चलो चा चा चा
तेव्हा
<laughs> दिलं फेकून. चहा पाहिजे आता.
ठीक आहे, तो पाय कसा करतो बघ
पाय पुढं काढती तो. ए, ए मला चहा प्यायचा आहे.
हम्म.
तुला चहा प्यायचा? तुला प्यायचा आहे?
धरा धरा धरा.
P P P. अजून प्यायचं आहे, अजून प्यायचं आहे. बास बास आता, बास बास बास. नाही प्यायचा हर्षू. चहा पिते हर्षू, हर्षू चहा पिते आमची.
त्यासाठी काला उठलाय तुझा आता
अगं कलिंगड खा बाई तू, कलिंगड खायचं असतं बारके बाबूनी. याचं कलिंगड खायचं असतं बारके बाबूनी.
चेप्याचा
असं हे असलं खावावं, चहा नाही प्यावं म्हातारे माणसावानी. आ डेकर दिली वाघिणीने, डेकर दिली, डेकर दिली. शाबास पट्टे, मोठी झाली बाय आमची आज. आज लय मोठी झाली, लय खाऊ खाल्ला. कुणी तू खाल्ला? तू खाल्ला? असलं गुण करत म्हणूनच मला इकडे यावं वाटतंय सारखं. किती खुश होते हो की.
बघ, बघ.
पाय कशी जाते ती पाय पाय कशी जात होता तिचा रोज पाय बघ
गोड लागते ते.
अगं बाई केवढं खुश होते की, गोड लागते म्हणल्यावर मजा वाटते तिला पण.
बघ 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 बघ.
तो नाचती कशी.
चोक कशी जाते ती पाय, चोक हात कशी घेते प्यारा जरा चोक.
बापल्या तानू तानू
तिला असं वाटतंय मलाच पाजायला घेतलंय आता पप्पानी फुकून फुकून.
बघ बघ इकडे बघ.
मोठी जरा पिऊ देईल का?
केवढं नाटक आहे बाबा. सगळे व्हिडिओ पोरींला पाठवणार आहे मी आता.
यो योगी ताय योगी ताय योगी गी yok yok
पोळल ग, नाही तर तिच्या हातातच पेला दिला असता, म्हणलं असतं सांड गोड लागते म्हणून तसं खुश होती बघ किती.
लय गोड लागतंय.
काय ते मग अगं
पेपरे खाली हम्म आलं असते काम बिम कमी कमी असन. हर्षा हर्षू ए हर्षू असू दे. त्यो राणी म्हणते, त्यो राणी.
जर
Harshu Harshu bye bye, Harshu bye bye, ए हर्षू बाय बाय. मोबाईल मध्ये टक लावून बघायचं नुसतं, दिसतंय का मोबाईल मधलं? जाऊ का रडवून आता? आत्तू म्हणायचं, आत्तू आत्तू म्हणायचं, काय म्हणायचं? Bye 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 bye.
ती पप्पाकडेच बघते.
हा मी चावती तरी ते नाही का बघ
कशी बघते तो मोबाईल.
मोबाईलच्या नादात चावलेलं सुद्धा कळा नाही का आटीला. आता शिक समजलं. बाय बाय हर्षू, नंगी पुंगी हर्षू. घरी मामा म्हणते कधी बी पळती खडकीवाडीला, उठलं की खडकीवाडीला पळती, काय काम धंदाच नाही, त्या पोरीच्या नादी लागती. चप्पल कुठं गेली माझी आता?
ही कोणाची?
कुठं त्याला चाली बाई म्हणत असं एकदाची, चाली बाई एकदाची. आता रडवायला कोण नाही. ए हर्षा बाय बाय कर की, बाय बाय कर की. जाऊ दे बाई, तुझ्या नादी लागायला मला वेळ नाही आता. Bye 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 bye.